नऊ लेकरांची आई असलेली चाळीस वर्षांची महिला तिच्यापेक्षा बावीस वर्षांनी लहान असलेल्या एका तरुणाच्या प्रेमात पडते. त्या तरुणाचं वय होतं अठरा वर्ष. या तरुणाच्या प्रेमात पडल्यानंतर ज्या वेळेला या महिलेच्या पतीला समजतं की ही अशा अशा तरुणाच्या प्रेमात आहे, त्या महिलेचा पती या दोघांचे लग्न लावून देतो. लग्न लावून दिल्यावर हे दोघं ज्या वेळेला सुरुवातीला शरीर संबंध बनवायला जातात रूममध्ये, त्यावेळेला हिची फाटलेली योनी बघूनच तो पोरगा हवालदिल होतो आणि पुढे काय असं करतो की ते बघून तुम्ही म्हणणार आहेत की काय घडलं हिच्यासोबत. ही घटना पूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, ही जी महिला आहे सविता, तुम्हाला सांगतो, सविताचा पती होता रमेश. रमेश दिवसभर मोलमजुरी करायचा, जी काही मजुरी मिळायची सवितापाशी आणून द्यायचा. याच मजुरीमधून ती घर खर्च चालवायची. नऊ लेकरं होती, पाच जिवंत होती, चार मरण पावलेली होती. तर अशा प्रकारे नऊ लेकरांची बेचाळीस वर्षांची महिला. तर मित्रांनो सांगतो तुम्हाला, ह्यो जो रमेश होता तो दिवसभर कष्ट केल्यामुळे वय झालेलं होतं, पंचेचाळीस वय होतं. शरीर संबंध जास्त करू शकत नव्हता त्या महिलेसोबत, सवितासोबत. ती सविता जी होती अशी कामुकतेने भरलेली होती. तिला वाटायचं की तिच्यासोबत तिच्या नवऱ्याने दररोज शरीर संबंध करावे, पण तो काय करू शकत नव्हता, ताकदच उरत नव्हती. हळूहळू या दोघांमध्ये खटके उडायला लागले. खटके उडायला लागल्यानंतर ती अशी नाखुश राहायला लागली रमेशपासून. तिनं काहीतरी विचार केला की आता आपल्याला पुढे काहीतरी कुठेतरी शोधावं लागेल असं म्हणून ती जी सविता आहे तिनं आसपास बघायला चालू केलं. तिच्या शेजारी ना एक मोठं कॉलेज होतं आणि ज्या ठिकाणी ती रूम भाड्यानं राहत होती, ज्या रूमवरती राहत होती त्या रूमवरती कॉलेजची पोरं असायची. कॉलेजची पोरं ही भाड्याने राहायची. आता यामध्ये एंट्री होती दीपकची. दीपक जो होता मित्रांनो बारावी शिकून या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं, अठरा वर्षाचा. या कॉलेजमध्ये आल्यानंतर एक दोन महिन्यानंतर या दीपकची नजर पडली या सवितावरती. सवितालाही हेच पाहिजे होतं की हिला एक तरुण पाहिजे होता की जो की ही जी कामुकता आहे ती बुजवू शकेल, ही जी आग जी आहे ती बुजवू शकेल. तर मित्रांनो हा दीपक जो आहे तिच्या प्रेमात पडला, ही सविता याच्या प्रेमात पडली. हळूहळू यांचे शरीर संबंध बनायला लागले. यावेळेला ही जी फाटलेली योनी होती पण त्याला काही अडचण नव्हती. कुठे ह्याला दररोज हिच्यासोबत संबंध करायचे होते किंवा ह्याच्यासोबत लग्न करायचा असा विचार करून तो करायचा तिच्यासोबत शरीर संबंध कसंही. तर मित्रांनो जसं ज्या रमेशला समजलं त्या सविताच्या पतीला, त्यावेळेला सविताचा पती पहिल्यांदा याने समजावून सांगितलं, नाही ऐकलं सविताने. दीपकला सांगितलं, दीपकने नाही ऐकलं. आता ही हद्द पार करायला लागले, कधीही शरीर संबंध करायचे. आसपासच्या लोकांमध्ये बदनामी व्हायला लागली रमेशची. रमेशने काय केलं, दोघांना बोलवलं, आसपासची लोकं बोलवली. रमेशनं सविताचं मंगलसूत्र काढलं, तिचा सिंदूर पुसला पाणी ओतून आणि रमेशनं दीपक आणि सविताचे दोघांचे लग्न लावून दिलं. आता सविता जी होती बेचाळीस वर्षाची, हा अठरा वर्षाचा.
दोघांच्या वयामध्ये चाळीस वर्षांचं अंतर. ही नऊ मुलांची आई त्या दीपकच्या आईपेक्षाही हिचं वय जास्त होतं. तुम्हाला जसं सांगितलं मी सुरुवातीला, दीपक तर मजा म्हणून करत होता, पण काय झालं की याच्या अंगलोट आलं. अंगलोट आल्यानंतर आता हे याला काय करावं काय सुचना का, तर ही आता ही जी फाटलेली योनी होती त्याच्यामधून दीपकला काय मजा येईना. दीपक काय म्हणायचा की आईला मी उगाच अडकवलो, माझं वय अठरा वर्ष, मला चांगली एका जवान पोरगी मिळाली असती, ही कुठली म्हातारी भेटली, पुढे जाऊन ही म्हातारी होणार, सुरकुत्या पडणार, मी जवान होणार, कसं मेळ लागेल. अशावरून या दोघांमध्ये खटके उडायला लागले, भांडण व्हायला लागलं. तो दीपक आहे तो म्हणायचा, म्हातारे जातो आता माझं सोडून, माझं काय नादी लागू नको, मी अजून जवान आहे. असं म्हटल्यानंतर तिला राग यायचा आणि ती ही दीपकला मारहाण करायची. तुम्हाला माहिती आहे, एकतर कमी वयाची पोरगी ही मोठ्या पोरांना मारहाण करू शकते, ही तर तिच्यापेक्षा चार पटीनं मोठी, याला दररोज मारहाण करायची, दोघांमध्ये खटके उडायचे. असं होत होत थोडे दिवस गेले. दीपक आता या सगळ्यांना कंटाळा होता. दीपकनं विचार केला, हिचा काटा जर नाही काढला माझं आयुष्य तर पूर्ण बरबादच आहे, अजून बरबाद करून टाकेल. असा विचार करून दीपक प्लॅन बनवायला लागतो. एके दिवशी असंच तो काय म्हणतो ह्या सविताला, आपण आज पिक्चर बघायला जाऊ. पिक्चर बघायला जाऊ म्हटल्यानंतर सविता खुश होते. एक तर पहिल्यांदा पिक्चर बघायला न्यायला लागला दीपक, आणि आपले हे जे खटके उडतात दररोज हे पण शांत होतील पिक्चर बघायच्या नादानं. असा विचार करून दोघे पिक्चर बघायला जातात. पिक्चर बघून झाला की येताना रस्त्याच्या मध्ये जंगल लागायचं, जंगलामध्ये थांबला मुतायला म्हणून दीपक थांबला. दीपकने आधी सेटिंग करून ठेवलेली होती मित्रांसोबत. मित्रांना सांगितलं होतं की सगळं साहित्य घेऊन या, हिला आज काटा काढून टाकू. तीन मित्र तिथं उभाच होते दीपकचे. दीपक ते थांबला की सुरुवातीला तर मारायला लागले होते, पण दीपकचे मित्र काय म्हणले, का तू मजा घेतली, आम्हाला तर एकदा मजा होती की. दीपक म्हणला घ्या लवकर मजा करा. पाळी आळीपाळीनं तिच्यासोबत शरीर संबंध केले. शरीर संबंध केल्यानंतर मित्रांनो एक प्रकारे ही रेप केल्याने झालं. आता चौघांनीही शरीर संबंध केले. हे झाल्यानंतर दीपकने तिचा गळा आवळला आणि तिला तिथं मारून जंगलामध्ये फेकून दिलं. आता मित्रांनो हिचा तर काटा काढलेला होता. दीपक कॉलेजमधनं ॲडमिशन कॅन्सल करून त्याची बॅग वगैरे भरून कोलकात्याला फरार झाला. ही सगळी घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली होती. आता जी सविता होती, दीपक फरार, सविताची लेकरं मोठी होती, अशी काय म्हणजे अठरा एकोणीस वर्षाची होती. ती तिला हुडकायला लागली, आई कुठे गेली, आई कुठे गेली, दीपक बी दिसेना. तर विषय कसा झाला, जंगलामध्ये टाकलेलं होतं. जंगलामध्ये गाई चरायला गेलेल्या माणसाला तिची बॉडी दिसली, पोलिसांना फोन केला. त्यावेळेला ह्यांनी पण कंप्लेंट केलेली होती सविताच्या लेकरांनी. पोलिसांना लगेच समजलं एक महिला गायब आहे, हीच आहे का म्हणून त्यांना बघायला बोलवलं, तर हो हीच आहे म्हणून रडायला लागली. ती झाल्यानंतर मित्रांनो आता याची उलगडा कसा केला, त्यांना असं समजलं की अठरा वर्षाचा दीपक हिच्यासोबत राहत होता आणि तो पण आता गायब आहे. असं म्हटल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध चालू केला. त्याचा मोबाईल जो आहे सर्वेलन्सला टाकला. सर्वेलन्सला टाकल्यानंतर तो लोक कोलकात्यात कधी दिसायचा, कधी हावडा ब्रिजपाशी दिसायचा, इकडं तिकडं दिसायचा, कोलकात्यामध्ये फिरत होता. कोलकात्याच्या पोलिसांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला, असा असा एक पोरगा आहे आणि हा खून करून पळून गेला, ह्याला शोधून द्या असं म्हणून तिथं त्यांनी रिक्वेस्ट टाकली. त्यावेळेला एक दिवशी कोलकात्यामधल्या पोलीस स्टेशनमध्ये फोटो वगैरे गेलेलं होतं. त्या पोलिसाला एक दिसला तिथं दीपक. दीपक दिसला की लगेच त्याला अरेस्ट करण्यात आली. यू पीच्या पोलिसांना फोन केला, तिथं पोलीस गेले, त्याला घेऊन आले आणि त्याला विचारायला लागले की तू का केलं, तू का पळत होता? तो म्हणला की मी नाही काय केलं, मी तर इकडं नोकरीच्या शोधात आलो होतो. आता ती सविता तिकडं काय झालं मला माहीत नाही. थर्ड डिग्री दिली दीपकला. त्यावेळेला त्याने कबूल केले की हो, माझ्याकडून झाले. ही जी म्हातारी होती वयाची ती त्यावेळेला मला असं वाटलं होतं की थोड्या दिवसासाठी मज्जा करेल, पण ही माझ्या अंगलट आलं आणि आता हिला काय माझ्यासोबत जुळत नव्हतं, त्यामुळे मी हिचा काटा काढला. तिच्या तीन मित्रांचंही नावं सांगितली. तीन मित्रांना हे त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलं, असं चौघांना ताब्यात घेतलेलं आहे. आता हे चौघंही पोलिसांच्या ताब्यात आहेत. यांच्यासोबत तर कोर्ट न्याय करेलच, पण तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं मला comment करून नक्की सांगा.